आता जगरची उलटीचं खून पाण्याला मुर्देवा लागली तहा. ते माझ्या अंगावर द्या बरं जरा, हे तुमच्या अंगावर घ्या, लय येड दिसतंय नवरदेव आमचं, लय सांगायला लागतंय. पुढे या. देवाचं लग्न लागलं, नामदेवाचं लग्न लागलं, देवाच्या लग्नात रामाचं लग्न लागलं, देवाच्या लग्नात मंगलवाद्य कोणतं वाचू लागलं? आपल्याला कोणीच नाही बघा.
लग्न बाकी आहे अजून लागत.
लग्न लागल्यावर आपण गडावर जाऊ, विठ्ठल गडावर, राम महाराजाला आपण आशीर्वाद मागायला. आता लग्न लागायचंय. देवाला हळद कशी लागली होती, नामदेवाला हळद कोणती लागली होती?
कशी लागली?
भारूड ऐकायचं आपल्याला. राजा भीमकाच्या घरी, राजा भीमकाच्या घरी, राजा भीमकाच्या घरी, राजा भीमकाच्या घरी, राजा भीमकाच्या घरी सैवर मांडल दुपारी, राजा भीमकाच्या घरी सैवर मांडल दुपारी. हो, देवाला हळद लावणं चालली. सीता सैवर मांडलं जनक राजानं. सीतामाई धर्माची कन्या होती जनक राजाची. देवाचं लग्न लागणारे, हे राम मी सीता ओवाळणी आली भैया कल्याण होमा. राजा भीमकाच्या घरी सैवर मांडल दुपारी, हळद लावा शिशुपाळा माळ घातली गोपा. तोंड नका दिसू देऊ. हे नवरीचा मामा मामा आणि ते नवरदेवाचा मामा. हळद लावासे सोपाळा माळ घातली गोपाळा, माळ घातली गोपाळा. हळद लावासे सुपाळा माळ घातली गोपाळा, हळद लावासे सुपाळा माळ घातली गोपाळा. पुढं चाले धरणीधर पुढ चाले धरणीधर पुढ चाले धरणीधर पुढ
चाले धरणी धर पुढे चाले धरणी धर पुढे चाले धरणी धर.
पुढं चाले धरणीधर मांग यादवाचा बार, पुढं चाले धरणीधर मांग यादवाचा बार. तुका म्हणे स्वामी माझा झाला द्वारकेचा राजा, झाला द्वारकेचा राजा. बया नवरदेवाकडे करवले आल्या भैया, नवरदेवाची मै ननंदबाई आल्या. काय नाव आहे? अंबिकाताई फुन फुंदे. पन्नास रुपयाचा आहेर आला, धन्यवाद. आपली इतकीच घरं आहेत का? फुंद्याची किती घरं आहेत? बया बया बया, सगळी भावकी आपलीच आहे. मामा मामा
मुक्कीबाई मुक्कीबाई लढू नको.
तुका म्हणे स्वामी माझा झाला द्वारकेचा राजा, हळद लावासे सुपाळा. नारायणराव फुंडे भावकीचे का आपली? मै सासरे आहेत का? लग्नाची तयारी करा, आहेर आला. भटजीबा मंगलाष्टका सुरुवात करा.
सावधान आले लग्न घटी समीप नवरा घेऊन या वाघरा गृहोते मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा दृष्टा
शिल्पताई थोरवे एकावन्न रुपये आहेर आला.
वरान करणे दोघे करा विउभी वाजंत्री बहुगलबलान करणे कुर्यात सदा मंगलम शुभमंगल.
मामा
नवरी काढी आहेराची यादी ते जवळ चालू आहे.
मामा काय झालं बाई, काय झालं?
मुकी बाई मुकी लढू नको.
आ मामा मी नांदाय जात नाही. आ, कोण म्हणा?
कमून
आ मामा मै नक्सा तूच नांदाय जा. चला नाव घ्या, इकडे या. तुम्ही सारखं भाजीत भाजी मेथीची, चंपी माझ्या फिरती. मपलं नाव चंपी. भाजीत भाजी मेथीची,
भाजीच भाजी मेथीची, चंपी माझी प्रीतीची.
चंपी माझ्या फिरतीची. मपलं घे म्हणा नाव आता.
मपलं की नाव आता किरण.
काय नाव तुमचं? हात भरू भरू बांगड्या,
बांगड्या
हात भरू भरू
बांगड्या
मामा,
मुकी पहिले सतरा अठरा नवरे झाले, हे जाईन पळून आता कसा आला?
हात भरू भरू बांगड्या, मांग पुढे टिचक्या.
पिचक्या.
आणि किरणराव गेले पंढरपूरला, मग घरी लागतात गुचक्या. नवरी झाली बाई रुक्मिणा माता, आनंद डोले झाले हो शुभ मंगल झाले, झाले हो शुभ मंगल झाले. आले हो शुभ मंगल झाले, आले हो शुभ मंगल झाले, आले हो शुभ मंगल झाले. हळद लावा रुक्माईला, कपडे चढवा विठ्ठलाला.
कपडे चढवा
हळद लावो. गीतांजली फुंदे या ताईनं सुद्धा शंभर रुपये आहेर केला. धन्यवाद, आशीर्वाद. हळद लावा रुक्मिणीला, कपडे चढवा विठ्ठलाला, व जांत्र्याचा. इकडे यावं, इथून हात जोडा पब्लिकला, आशीर्वाद मागू आपण. इकडे महाराजाला आशीर्वाद, आशीर्वाद मागा. भगवान बाबाला, वामन भाऊ दादाला, भीष्म बाबाला, सगळ्याला हात जोडा इथून. आपलं चांगलं होतंय. आणि जमीन किती आहे? आणि भाऊ तिघ जण मग पहिल्यांदा दोन एकर नाव करून द्या तेवढं.
हळद लावा रुक्मिणीला, कपडे चढवा विठ्ठलाला. व जांत्र्याचा याचा जीव धुकधुक व्हायला लागलाय नावान करायचं म्हणलं की. व जांत्र्याचा नांद उठला, आंबर डोले झाले बाई शुभ मंगल झाले, झाले शुभ मंगल झाले, झाले शुभ मंगल झाले.
झाले हो शुभ मंगल झाले, झाले हो शुभ मंगल झाले, झाले हो शुभ मंगल झाले.
हो पप्पू गिरी गाव द्यायचं फंदे टाकळी दोनशे रुपयाचा आहेर केला, धन्यवाद आशीर्वाद. हळद लावा रुखमाईला, कपडे चढवा विठ्ठलाला. भाऊ झाले ज्ञानेश्वर, बहीण झाली मुक्ताबाई.
बहीण झाली बहीण झाली
भाऊ झाले ज्ञानेश्वर, बहीण झाली मुक्ताबाई.
बहीण झाली मुक्ताबाई, बहीण झाली मुक्ताबाई.
आनंद झाला पंढरीत, आनंद झाला पंढरीत, नांद तिचा डोले झाले शुभ मंगल झाले, झाले बाई शुभ मंगल झाले, झाले शुभ मंगल झाले.